नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस यामधील उच्च शिक्षण हा भाग घेत आहोत. हा तेरावा भाग आहे. या अगोदर आपण वेगवेगळे भाग पाहिले, त्यामध्ये याबाबतची माहिती पाहिलेली आहे. या भागामध्ये उच्च शिक्षणाच्या संदर्भात मागच्या दोन व्हिडिओमध्ये काही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत आणि पुढील ज्या काही बाबी आहेत त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आजचा जो मुख्य भाग आहे तो आहे उच्च शिक्षण. आपण ज्या विद्यापीठाच्या परीक्षा देतो त्या माध्यमातून आपण पदवी संपादन करतो. त्याचबरोबर आपल्याला ज्या नवनवीन गोष्टी करावयाच्या असतात त्या आपल्याला कुठे शिकावयासाठी मिळतात हे आपल्याला माहीत असतं. आपण ते शिकून घेत असतो आणि दैनंदिन शिक्षणाच्या पद्धतीमध्ये आपण या सर्व गोष्टी करत असतो. मात्र मुख्य भाग हा आहे की आपल्याला जर पुढे जायचं असेल, चांगल्यात चांगल्या संधी उपलब्ध करून घ्यायच्या असतील तर त्यासाठी येणाऱ्या धोरणामध्ये कोणकोणते बदल हे उच्च शिक्षणामध्ये आहेत हे आपण समजून घेणे अत्यंत गरजेचं आहे. हे समजून घेण्यासाठीच आपल्याला या संपूर्ण धोरणाची माहिती असणं गरजेचं आहे आणि ही सर्व मालिका आपण या आपल्या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलवर देत असतो, जी की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातूनही ती उर्वरित जी काही माहिती आहे ती देत आहोत. भविष्यात येणाऱ्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सुद्धा ती माहिती आपण देणार आहोत. आजचा हा जो काही भाग आहे म्हणजेच जो भाग आपण मागचे व्हिडिओ पाहिलेले आहेत त्याचाच कंटिन्युएशनचा भाग आहे. त्यामध्ये उच्च शिक्षणामधील जे चार मुद्दे आपण चर्चेला घेतले त्यानंतरचा पाचवा जो काही मुद्दा आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये चर्चेला घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं आवश्यक आहे, कारण मागचे व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही किंवा या व्हिडिओची लिंक कळणार नाही. त्यासाठी हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही फीडबॅक तुमचं जे नोंद आहे ते करून घ्या, म्हणजे पुढील व्हिडिओसाठी ती माझ्यासाठी प्रेरणा असते. निश्चित तुम्हाला उच्च शिक्षणाबद्दलची माहिती घेण्याची उत्सुकता असेल, ती उत्सुकता पूर्ण करण्यासाठी सोप्यात सोप्या भाषेमध्ये आणि कमीत कमी शब्दामध्ये आपण ती माहिती आपल्या या चॅनलवर देत आहोत, कारण तो आपल्या चॅनलचा मुख्य जो उद्देश आहे तो उद्देश सफल करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी आपल्याला या सर्व गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. कारण येणाऱ्या कालखंडामध्ये या सर्व गोष्टीला आपल्या सर्वांना तोंड द्यायचं आहे, सामोरं जायचं आहे, हे लक्षात असू दे. म्हणजेच आजच्या जे काही चर्चेचा मुद्दा आहे तो आहे पाचव्या क्रमांकाचा उच्च शिक्षणामधील, तो पुढील प्रमाणे अध्यापन, संशोधन आणि सेवा यावर आधारित आणि करिअर प्रगतीद्वारे शिक्षकांच्या आणि संस्थात्मक नेतृत्वाच्या सचोटीची पुष्टी करणे. प्रत्येक शब्द आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. तो शब्द शब्द जर लक्षात घेतला तर आपल्याला उच्च शिक्षणामध्ये कोणत्या गोष्टी येऊ घातलेल्या आहेत ते समजून येईल. त्यामध्ये अध्यापन आणि संशोधन आणि सेवा. आपण असं पाहतो की ज्यावेळेस आपण शिक्षण घेतो, ते शिक्षण घेत असताना, ते शिकत असताना आपल्याला काही गोष्टी महत्त्वाच्या आणि अग्रक्रमानं कराव्या लागतात. त्या कोणत्या असतात तर जास्तीत जास्त ज्ञान या महाविद्यालयाच्या कालखंडामध्ये आपल्याला मिळावं, त्यासाठी आपल्याला वेळ उपलब्ध असतो. मात्र तो वेळ आपण त्या त्या कारणासाठी खर्च करणे अत्यंत गरजेचे असते आणि तेच आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं. तो उद्देशच या उच्च शिक्षणाच्या बाबीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे हे नवीन शैक्षणिक धोरण आपण ज्याला म्हणतो, जे येऊ घातलेलं आहे, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, तर मग सर्वात महत्त्वाची गोष्ट जो भर दिला गेला की अध्यापनाचा, संशोधन आणि सेवा. आपण असं पाहतो की संशोधनामुळे संपूर्ण जगाचं जे काही मागासलेपण आहे ते दूर होतं आणि त्या माध्यमातून नवनवीन गोष्टी जगाला मिळू लागतात. चांगल्यात चांगले जीवन जगण्यासाठी संशोधनाचं महत्त्व दैनंदिन जीवनासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण असं पाहतो प्रत्येक गोष्ट आपल्याला ज्यावेळेस मिळते किंवा ती आपलं जीवन सुकर करण्यासाठी ज्यावेळेस असते त्या प्रत्येक गोष्टीचा आपण आपल्या पद्धतीने म्हणजे स्वागत करत असतो, ती स्वीकारत असतो आणि त्या माध्यमातून पुढे जात असतो. त्याचबरोबर जी सेवा आहे ती सेवासुद्धा किंवा अशा सर्व गोष्टी या धोरणामध्ये कशा पद्धतीनं प्रस्तावित आहे ते सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायचं. सुरुवातीपासून तुम्हाला मी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे करिअर ओरिएंटेड ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कशा असतील त्याचं सुद्धा सर्व विस्तृत अशा स्वरूपाचं ज्ञान किंवा माहिती आपल्याला येणाऱ्या शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून मिळणार आहे.
त्यासाठीच या धोरणाचा अशाच पद्धतीचा प्रचार होणे गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत या सर्व गोष्टी पोहोचतील. या गोष्टी पोहोचत असताना आपल्याला आपला जो काही दिनक्रम आहे त्यामध्ये जो बदल करावा लागणार आहे तो सुद्धा आपण लक्षात घ्यायचा आणि तो जर लक्षात घेतला तर निश्चित आपल्याला येणाऱ्या धोरणामधून कशा चांगल्यात चांगल्या गोष्टी मिळणार हे सुद्धा समजून येईल. त्यासाठीच आपण या धोरणाबद्दलचे जे काही ध्येय आणि उद्दिष्ट सुरुवातीला पाहिले त्याच अनुषंगाने उच्च शिक्षणामध्ये कोणकोणते बदल जे की आपल्या या संपूर्ण एज्युकेशनच्या संदर्भात रिलेटेड आहे त्याबाबतची माहिती घेताना हा आजच्या या संपूर्ण चर्चेमध्ये पाचव्या क्रमांकाचा मुद्दा आपण घेतलेला आहे. म्हणजेच जो पुढील जो काही मुद्दा आहे तो सहाव्या क्रमांकाचा अशा पद्धतीचा आहे, ते लक्षात घ्या. संशोधनाला चालना देण्यासाठी राष्ट्रीय संशोधन संस्थेची स्थापना. कारण आत्ताच तुम्हाला मी जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे की जगामध्ये जगातले जे काही विद्यापीठे आहेत त्या विद्यापीठामध्ये ज्या नवनवीन गोष्टी संशोधित होतात, जी ज्ञान मिळतं, त्याच्या तोडीमध्ये आपल्यासुद्धा देशामध्ये या सर्व गोष्टी त्याच्याही पुढे जाऊन त्याचा अभ्यास व्हावा, त्याच्यावर जास्तीत जास्त अभ्यासकांनी मनन चिंतन करावं आणि समाजाप्रती आपलं जे काही कर्तव्य आहे ते कर्तव्य पार पाडावं, अशा पद्धतीचा जो उद्देश आहे तो उद्देश या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ठेवण्यात आलेला आहे. तोही उच्च शिक्षणाच्या माध्यमातून ज्याची अंमलबजावणी येणाऱ्या कालखंडामध्ये होणार आहे. त्यासाठी काय केलेलं आहे की आपण असं पाहतो की जे कुठं जिथं कुठं ज्या विद्यापीठामध्ये, ज्या हायर एज्युकेशनमध्ये, इन्स्टिट्यूटमध्ये जिथं कुठं संशोधनाला चालना गेलेली आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीची त्याला अर्थसहाय्याच्या माध्यमातून जर समजा मदत असेल किंवा अशा सर्व जर गोष्टी राहिल्या तर निश्चित त्याच्यामध्ये प्रगती होण्यासाठी मदत होते आणि ही प्रगती करण्यासाठीच अशा पद्धतीचं धोरण स्वीकारण्याचा प्रयत्न या येणाऱ्या कालखंडामधील नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मध्ये देण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामधील हा उच्च शिक्षणाचा भाग या ठिकाणी आपण घेत आहोत. म्हणजेच काय झालेलं आहे की उच्च शिक्षण जे की आपल्या रेग्युलर विद्यापीठाची पदवी सी जे काही रिलेटेड गोष्टी आहेत ह्याच्या संदर्भात कोणकोणता भाग आहे तो अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मुद्द्यांच्या माध्यमातून चर्चेला घेत असतो. त्यानंतरचा नेक्स्टचा जो काही मुद्दा आहे तो आहे सातव्या क्रमांकाचा मुद्दा, तो पुढील पद्धतीचा. नंबर सात, शैक्षणिक व प्रशासकीय स्वायत्तता असलेल्या उच्च पात्रता धारक स्वतंत्र मंडळामार्फत एच ई आयचे शासन, म्हणजेच शैक्षणिक व प्रशासकीय स्वायत्तता असलेल्या उच्च पात्रता धारक स्वतंत्र मंडळामार्फत एच ई एचे शासन. या सर्व गोष्टी म्हणजेच या हायर एज्युकेशनमध्ये ज्या हायर एज्युकेशनच्या इन्स्टिट्यूट आहेत त्यामध्ये कशा पद्धतीचा म्हण जे काही प्रशासन असेल याचा सुद्धा उल्लेख या सर्व हायर एज्युकेशनच्या या भागामध्ये केलेला आहे, हे लक्षात असू दे. म्हणजेच प्रत्येक गोष्ट किंवा ज्या ज्या गोष्टीवर भर देणे आवश्यक आहे उच्च शिक्षणासाठी ती प्रत्येक गोष्ट या नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत देण्याचा प्रयत्न हा झालेला आहे. आपण हे ठिकाणी लक्षात घ्यावे. म्हणजेच आपल्याला हे धोरण समजून येईल. या धोरणाबद्दलची माहिती घेत असताना या प्रत्येक गोष्टीवर आपल्याला लक्ष केंद्रित करून प्रत्येक गोष्ट समजून घ्यायची आणि येणाऱ्या कालखंडामध्ये या प्रत्येक गोष्टीला सामोरं जायचं आहे. नवनवीन बदल स्वीकारायचे आहेत आणि तेच बदल स्वीकारण्यासाठी आपण ह्या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, हे लक्षात असू दे. निश्चित या सर्व गोष्टींचा फायदा आपल्याला होईल आणि त्यासाठीच आपण या ठिकाणी या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.